श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज असाच एक सुंदर शी सेवा तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तरी सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐकावा. आणि व्हिडिओवर जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आज मी तुम्हाला वास्तुदोषाबद्दल थोडी माहिती देणार आहे, काही उपाय देणार आहे जे की डॉक्टर वसंत विजय महाराज यांनी दिले आहे आणि तो उपाय केल्यामुळे आमच्या शेजारी ताईला खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे. तुम्ही पण करा, तुम्हाला पण खूप चांगला परिणाम मिळणार हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. वास्तुदोष म्हटलं की माणूस घाबरून जातो की काय होणार, काय करायचं. नंतर आपण वास्तुतज्ञ घरी बोलवतो, हरकत नाही, पण ज्यांच्या घरी परिस्थिती नाही त्यांना तोडफोड करणं जमत नाही, ज्यांना आहे त्या दिशा बदलणं जमत नाही, कोणाचं किचन चुकीच्या दिशेला आहे तर कोणाचं टॉयलेट, पाण्याचं ठिकाण, हॉल चुकीच्या दिशेने असेल तर कोणाचे बेडरूम, असे अनेक वास्तुदोष घेऊन माणूस जगत असतो. कोणी सांगतं हे चुकीचे आहे ते बदला, काही जण पैसे खर्च करतात, काही जणांकडे पैसे नसतात, नुसतं काहींना काही करत राहतात. आज तुम्हाला असा उपाय सांगणार आहे, याने तुमच्या घरातील संबंध म्हणजे सर्व वास्तुदोष निघून जाईल. तर वाईट जर कोणी काही केलं असेल ते सुद्धा निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येऊ लागेल आणि घरामध्ये धन संपदा, ऐश्वर, सुख, शांती, समाधान या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात. हा उपाय आपल्याला करायचा आहे. पौर्णिमेला केला तरीही चालेल किंवा मग शनिवारी करा. बघा काय करायचं आहे. तुम्ही नीट एक ते दोन वेळा ऐका आणि नक्की सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाकडे जायचं आहे आणि त्या दरवाजाची हाईट, रुंदी, उंची मोजून घ्यायची. म्हणजेच जर उंची सात फूट असेल त्यापेक्षा जास्त नसेलच, कारण जास्त उंच दरवाजा नसतो. सात फूट आणि रुंदी असेल चार फूट किंवा पाच फूट, तर मिळून अकरा बारा फूट होणार. तेवढं कलावा किंवा पंचरंगी धागा तो त्या मापाचा घ्यायचा आहे आणि त्याला डबल टिबल करून दोन खिळे ठोकून त्या धाग्यामध्ये दुर्वा, दुर्वा सर्वांना माहिती असेल, एकवीस एकवीसची जुडी किंवा तुम्हाला वाटेल तेवढी गड्डी घेऊन बांधायची आहे. तोरणासारखं त्या पंचरंगी धाग्याला तोरणासारखं बांधायचं, तोरण तयार करायचं आणि मुख्य दरवाजाला बांधून घ्यायचं आहे. तो विड्याचा पानाचा तो दोरा म्हणजेच बघा, दुर्वा आपण तोरण तयार करा आणि मुख्य दरवाजाला आपल्याला बांधायचं आहे. दुसरं दुसरं तोरण म्हणजेच विड्याच्या पानाचं, ते तो जो दोरा आहे तो दोरा पिवळ्या कलरचा घ्यायचा आहे. पहिलं तोरण पंचरंगी धाग्याचं ज्याला दुर्वा बांधायचे आहे. दुसरं तोरण विड्याच्या पानाचं, नागेलीच्या पानाचं, त्याला पिवळा कलरचा धागा, ते पण अकरा बारा फूट घ्यायचं. दोन ते तीन वेळा गुंडाळून त्याला आपण जे पान खातो त्याच पद्धतीत खडी घडी करून त्याचं तोरण करा. दोरीत दोन्ही तोरण सारखंच अकरा फुटाचे तयार झाली पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी किंवा शनिवारी तुम्हाला सकाळी घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि कोठेही जाळ्या पाती नसली पाहिजे. सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यावर स्वस्तिक काढायचं, पूजा करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला दोन पण तोरण बांधायचे आहे, दोन्ही पण. तुम्हाला शनिवार दिवस, पौर्णिमा दिवस ती माळ ठेवायची आहे आणि दुसरा दिवस सकाळी तुम्हाला काढायची आणि एका भांड्यामध्ये किंवा हंडा असेल त्यात सहा लिटर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन्ही तोरण काढून ठेवायची आहे आणि तीन वेळा प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील संपूर्ण वास्तुदेश दोष, करणी बाधा, लक्ष्मीप्राप्त संबंधी अडचणी सर्व काही निर्दोष होऊ दे, सर्व निघून जाऊ दे, सर्व चांगलं होऊ दे, माझ्या कुलदेवीची माझ्यावर कृपा होऊ दे, अशी तीन वेळा प्रार्थना करायची आहे. आणि ह्या माळा पाण्यातच भिजवत ठेवायच्या. नंतर प्रार्थना करायची. त्यानंतर हे सहा लिटर पाणी पूर्ण घरात शिंपडायचं आहे.
आणि दरवाजात पण जास्तीत जास्त शिंपडायचं आहे. मग घर लहान असो या मोठं असो, पूर्ण पाणी संपलं पाहिजे. आणि त्या ज्या माळा आहे त्या माळा तशाच वाळू द्यायच्या, पुसायच्या नाही. ते पाणी तुम्हाला त्याच दिवशी शिंपायचं आहे. सर्व पाणी एकाच दिवशी संपवायचं. नंतर एक स्वच्छ पांढरा कपडा घेऊन त्या माळा त्यावर ठेवायच्या, लाल किंवा पिवळ्या कपड्याने बांधायच्या आणि ते दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात सोडायचं. नंतर परत तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करा. आणि महत्त्वाचं कृ सांगते, कृपया करून त्या माळा कुठं पण कुठं पण टाकू नका. आणि जर घराजवळ वाहतं पाणी असेल तरच उपाय करा. जर वाहतं पाणी नसेल तर कृपया हा हा उपाय करू नका. बघा तुम्हाला किती फरक पडतो. तर हा उपाय फक्त एकच वेळा करायचा आहे, वर्षातून एक वेळा. काय करायचं आहे, दोन तोरण, एक तोरण पंचरंगी धाग्याचं करायचं आहे ज्याला दुर्वा बांधायच्या आहे, आणि दुसरं तोरण तुम्हाला पिवळ्या रंगाच्या धाग्याचं करायचं आहे ज्याला खायची विड्याची पानं बांधायची आहे. अकरा फूट लांब धा धागा असावा आणि अकरा तुम्हाला जेवढं वाटेल तेवढे पानं असावे. दुसऱ्या दिवशी ते दोन्हीही तोरण काढून तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि पाण्यामध्ये टाकल्यावर ते पाणी सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. ते पाणी एकाच दिवसामध्ये पूर्ण पाणी शिंपडून घ्यायचं आहे. कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. बघा हा उपाय करून बघा, तुम्हाला शंभर टक्के नाही एकशे एक टक्का तुम्हाला अनुभव येणारच आणि तुमच्या घरातील वास्तुदोष सर्वे निघून जातील. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा, आपण त्यावर सेवा देऊ. चला तर मग, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.